नवापुर नगरपालिकेत राष्ट्रवादीचा झेंडा, अजित पवार गटाचे Jaywant Jadhav नगराध्यक्षपदी विराजमान. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांपैकी दोन नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला विजय निश्चित करून झेंडा उभारला आहे. नवापूर व तळोदा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने दणदणीत विजय मिळवत या दोन्ही नगरपालिकेवर सत्ता प्रस्थापित केली आहे. नवापुर नगरपालिका नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव यांच्यासह तब्बल वीस नगरसेवकांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला. आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्या उपस्थितीत आज नवापुर नगरपालिकेच्या कार्यालयात अधिकृत अध्यक्ष Jaywant Jadhav यांनी पदभार स्वीकारला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष व निवडून आलेल्या नगरसेवकांचा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मयूर पाटील यांनी स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, कार्यकर्ते, नगरपालिकेचे विभाग प्रमुख, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवापूरच्या जनतेने आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येत्या काळात नगरपालिकेच्या कारभारात पारदर्शकता दिसून येईल. शहरातील मूलभूत प्रश्नांवर टप्प्याटप्प्याने प्रभावी उपाययोजना राबवून नवापुर शहराचा सर्वांगीण विकास साधला जाईल, असे नगराध्यक्ष Jaywant Jadhav यांनी सांगितले.
नवापुर नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यकाळ कार्यक्रम हा दिनांक दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडलं होतं आणि त्याची मतमोजणी काल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी झाली. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बहुमत मिळालं व नगराध्यक्षपदासाठी मला नवापुर शहराच्या मायबाप जनतेने भरभरून प्रेम दिलं. हे जे प्रेम दिलं हे गावित परिवाराला दिलं आणि जे प्रेम मतदाना मत मतं देऊन दिलं ते खरं आमचे दैवत आदरणीय कैलासवासी स्वर्गवासी माणिकराव दादांना श्रद्धांजली दिलेली आहे. आणि आज आनंदाची गोष्ट अशी की आज आम्ही हा नवापुर नगरपालिकेचा चार्ज घेतलेला आहे नगराध्यक्षपदाचा. येत्या दोन दिवसामध्ये सर्व कायदेशीर कार्यवाही, प्रशासनाची कार्यवाही पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर नगरपालिकेचा कार्यभार हातात घेऊन जी नवापुर शहराची आम्हाला सेवा करायची ती सेवा करण्याचं व्रत हे आदरणीय भरत भाऊ यांनी घेतलेलं आहे. आणि ते व्रत करत दैनंदिन काम करत करत असताना आमच्यासोबत नरुदादा आहेत, धनुदादा आहेत, संगीताताई आहेत आणि गावित परिवारातील सर्वच आमचे कुटुंब या शहराची सेवा करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर तत्पर आहोत. आज या नवापुर नगराध्यक्षाचा चार्ज आम्ही घेतलेला आहे. उद्यापासून पुढची कार्यवाही करून लवकरात लवकर आम्ही नवापुर नगरपालिकेचा कार्यभार चालू करू. धन्यवाद.